मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकऱ्यांचा गोठा. कारण गोठा नाही असे शेतकरी शक्यतो सापडतच नाहीत. मात्र या दुग्ध व्यवसायाला व्यावसायिक पद्धतीने करत असताना अनेक शेतकऱ्यांना येणारी सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे जनावर वेळेवर गाभण राहत नाही किंवा माजावर येत नाही. माजावर आली आणि कृत्रिम रेतन केलं तरी देखील अनेक जनावरं ही उलटतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जनावरांमधील माजाची लक्षणं काय, माज कसा ओळखायचा, तसंच कृत्रिम रेतन करण्यासाठी योग्य वेळ कोणती आहे, त्याचबरोबर जनावर माजावर नेण्याची कारणं आणि त्यावर कोणकोणते उपाय करता येतील इत्यादी माहिती बघणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी मी जनावर कृत्रिम रेतन करण्यासाठी किंवा भरण्यासाठी तयार आहे का, म्हणजेच थोडक्यात जनावर भरावं की नाही हे कसं ठरवावं याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर नेहमीप्रमाणे सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, देशी गाय जर असेल तर तिची कालवड जन्माच्या 2 ते 2.5 वर्षानंतर पहिल्यांदा भरण्यासाठी येत असते. त्यावेळेस तिचं वजन हे 250 ते 275 किलो असलं पाहिजे. तसंच संकरित कालवड असेल तर ती लवकर म्हणजे 1 ते 1.5 वर्षातच लागवडीसाठी येत असते. मात्र तोपर्यंत तिचं 250 किलो वजन होणं देखील महत्त्वाचं ठरतं. आणि हे जर म्हशीच्या रेडीबद्दल विचार केला तर म्हशीच्या रेडीला लागवडीसाठी येण्यासाठी 3 ते 3.5 वर्षांचा कालावधी जावा लागतो. काही जातीच्या म्हशी या लवकर लागवडीसाठी येत असतात, मात्र लागवडीसाठी 300 ते 350 किलो वजन असणं सुद्धा महत्त्वाचं असतं, जेणेकरून रेडी गाभण राहण्यासाठी कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर नेहमीप्रमाणे 1.5 ते 2 महिन्यात हिटवर किंवा माजावर येत असतात. पण ज्यावेळेला पहिल्या वेळेस कालवड किंवा रेडी भरायची असते त्यावेळेला ती माजावर आली की नाही हे ओळखणं फार महत्त्वाचं ठरतं. जनावर हिटवर येण्याचे अनेक लक्षणं असतात. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे जनावर अस्वस्थ व बेचैन होतं, तसंच मोठमोठ्याने हंबरतं, सोबतच इकडे तिकडे फिरणं अशा गोष्टीसुद्धा या जनावराकडून केल्या जात असतात. जर तुमचा मुक्त गोठा असेल तर संपूर्ण गोठ्याच्या परिसरात हे जनावर मुक्तपणे इकडून तिकडे फिरत असतं, किंवा जर मुक्त गोठा नसेल तर खुटीच्या भोवती हे जनावर गोल गोल फिरत राहतं. शिवाय जनावराचं खानपान कमी होतं. जनावर जर दुधाळ असेल तर दुधावर सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो. जनावराचं मायांग सुजल्यासारखं आणि लालसर दिसतं. शिवाय इतर वेळेपेक्षा हे मायंग काहीसं ओलसर असतं. मायंगातून काचेसारखा स्त्राव बाहेर येतो व तो लोंबकळत राहतो, ज्याला सामान्य भाषेत सोट म्हणून देखील ओळखलं जातं. हा स्राव जनावरांचा गुडघ्यापर्यंत लांबतो. हेच लक्षण म्हशीमध्ये ओळखणं खूपच अवघड असतं. याचं कारण म्हणजे म्हैस माजावर आली हे सहसा लक्षातच येत नाही.
पण म्हशीमध्ये देखील काही वेगवेगळी लक्षणे दिसत असतात. ती राहून राहून लघवी करत असते. शक्यतो म्हशी या संध्याकाळच्या वेळेला माजावर येत असल्यामुळं सहसा ते लक्षात येत नाही. माजावर येण्याचे प्रमाण हे हिवाळ्यामध्ये जरा जास्तच दिसून येतं. आता तुमच्याकडं मोठ्या प्रमाणावर जनावरं असतील तर प्रत्येक जनावराची ही लक्षणे हेरणं जरा अवघडच जातं. त्यामुळं काही गोष्टींची तरतूद केली पाहिजे जेणेकरून माज लवकर ओळखता येतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जनावर भरल्याच्या किंवा विण्याच्या तारखा नेहमी लिहून ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून अंदाजे जनावर केव्हा माजावर येईल याचा अंदाज लावता येतो व त्या कालावधीमध्ये त्या जनावरावर लक्ष ठेवणं देखील सोपं जातं. यासोबतच आपण आपल्या गोठ्यामध्ये एखादा खच्चीकरण केलेला वळू देखील सोडू शकतो, जो बरोबर अशा माजावर आलेल्या जनावरांना ओळखण्याचं काम करतो. आजकाल काही प्रमाणावर का होईना पण सोनोग्राफीच्या माध्यमातून देखील जनावरांचा माज ओळखता येतो. या बाबतीतला आणखी एक मुद्दा म्हणजे जनावर कधी भरावं. तर जनावर माजावर आल्यानंतर गाय असेल तर 18 ते 24 तास, तर म्हैस असेल तर 24 ते 36 तास माजावर राहत असतं. जर तुम्हाला वाटत असेल की जनावर उलटू नये तर जनावराचं पक्क्या माजात कृत्रिम रेतन केलं पाहिजे. आता हा पक्का माज म्हणजे काय, तो कसा ओळखायचा, तर जनावरांच्या माज कालावधीच्या अर्ध्यात किंवा अर्ध्यापेक्षा थोड्या जास्त कालावधीत हा पक्का माज असतो. सोपं लक्षात ठेवायचं म्हणजे जर जनावर सकाळी माजावर आलं तर संध्याकाळी आणि संध्याकाळी माजावर आलं तर सकाळी भरायला पाहिजे. आणि जनावर भरलं का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारखेची नोंद करून ठेवली पाहिजे. आता अनेक शेतकऱ्यांना ही समस्या नेहमी भेडसावते आणि ती म्हणजे जनावर माजावरच येत नाही. हे जनावर माजावर न येण्याचे अनेक कारण असतात. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे निकृष्ट दर्जाचा आहार. मित्रांनो, जेव्हा आपण जनावरांकडून कोणत्या तरी गोष्टीची अपेक्षा करतो त्यावेळेस त्यांना त्या प्रमाणात इनपुट म्हणजे चारा देखील उत्तम प्रकारचा दिला गेला पाहिजे. त्याशिवाय लहान वासरांची काळजी घेणं देखील फार महत्त्वाचं असतं, कारण पुढे जाऊन हीच जनावरं आपल्याला उत्पन्न देणार असतात. त्यामुळं लहानपणापासूनच कालवडींची योग्य पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आणि त्यांना चांगल्या दर्जाचा चारा आणि इतर सोयीसुविधा सुद्धा पुरवल्या पाहिजेत, जेणेकरून अगदी धष्टपुष्ट कालवडी तयार होतील आणि अशा धष्टपुष्ट कालवडींना माजावर येण्यास कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. शिवाय त्यांच्यामध्ये गर्भधारणा देखील अतिशय पटकन होत असते. जनावरांची योग्य वाढ नसल्यामुळे अनेकदा जनावर उलटण्याची समस्या सुद्धा दिसून येते किंवा माजावरच जनावर लवकर येत नाही. याचं आणखी एक कारण म्हणजे हवामानात होणारे बदल.
शक्यतो हिवाळ्याचे दिवस हे माजावर येण्यासाठी आणि गर्भधारणा होण्यासाठी चांगले समजले जात असतात. याचबरोबर जनावरांना कुठल्याही प्रकारचे गर्भाशयाचे आजार असतील तरीसुद्धा जनावर एकतर माजावरच येत नाही किंवा ते उलटतं. जनावर माजावर येत नसेल तर कोणाच्या ध्यानीमनी सुद्धा न येणारा मुद्दा म्हणजे गोठ्यात असणारे गोचीड किंवा जनावरांना होणारे जंत. मित्रांनो, हे जंत किंवा गोचीड खाल्लेली कोणतीच गोष्ट जनावरांच्या अंगी लागू देत नाहीत, त्यामुळे त्यांच्या प्रजनन संस्थेवर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम होतो. आता या माजावर न येणाऱ्या जनावरांवर काहीतरी उपाय करणं देखील फारच महत्त्वाचं असतं, कारण व्यावसायिकरित्या गोठा चालवायचा म्हटलं तर या प्रकारच्या गोष्टींमुळे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा होत असतं. त्यासाठी जनावरांची गर्भधारणा झाली की मग त्यापासून कालवड होऊ का गोरा, त्या जनावरांची चांगली काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून होणारं बछडं हे चांगलं होईल. जर कालवड झाली तर लहानपणापासूनच आरोग्य चांगलं असल्यामुळं ज्या वेळेला ती लागवडीला येईल तेव्हा ही समस्या जाणवणारच नाही. मित्रांनो, गोठा चालवायचा म्हणजे हे काही 1-2 दिवसाचं काम नाहीये, त्यामुळं अगदी मुळापासूनच यावर उपाय असले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे जन्मलेली ही कालवड लहानपणापासून चांगल्या पद्धतीने संगोपित केली पाहिजे, जेणेकरून तिचं वजन लागवडीस येण्यापर्यंत चांगलं होईल. मात्र इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे नुसतं खा खा करून आडवी तिडवी वाढलेली जनावरं सुद्धा गाभण राहण्यास त्रास देत असतात, त्यामुळं ही वाढ सुद्धा मापातच असली पाहिजे. तसंच गोठ्यात नियमित गोचीड आणि जंत नियंत्रण सुद्धा केलं पाहिजे. यासोबतच नियमित लसीकरण करणं फारच महत्त्वाचा मुद्दा ठरतो. लसीकरणाबरोबरच नियमित जनावरांची तपासणी व गर्भाशयाची तपासणी देखील महत्त्वाची असते, जेणेकरून अचानक जनावराला झालेला त्रास लक्षात येण्यास मदत होते. आता या व्हिडिओचा शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनावर माजावर तर आलंय पण भरावं का नाही, आणि जर भरलं तर गाभण राहील का नाही. जनावर माजावर आल्यानंतर जर जनावराचा सोट अगदी काचेसारखा स्वच्छ आणि पारदर्शक असला तर अगदी बिनधास्त तुम्ही जनावर भरू शकता, म्हणजे कृत्रिम रेतन करू शकता. शिवाय हा सोट लोंबणारा असावा, तो पण गुडघ्यापर्यंतच. पण हेच जर जनावराचा सोट हा काहीसा धुसर दुधी रंगाचा असेल, त्यात दह्यासारखे ठिपके असतील किंवा याच्या उलट काचेसारखा स्वच्छ पण पाण्यासारखा एकदम पातळ न लोंबणारा सोट जर असेल तर त्याला सुरुवातीचा गर्भाशयदाह समजला जातो. अशा वेळेला तुम्ही पशुवैद्यकाच्या सल्ल्याने जनावरांचं कृत्रिम रेतन करून त्यासाठी औषध उपचार सुद्धा करू शकता. पण हा सोट जर उग्र वासाचा, हिरवा किंवा पिवळसर रंगाचा आणि अगदी दह्यासारखा जर असेल तर हा सिव्हिअर प्रकारचा गर्भाशयदाह असतो. अशा वेळेस जनावरांचं कृत्रिम रेतन हे टाळलं पाहिजे आणि आधी जनावरांवर औषधोपचार करून मगच पुढच्या माजाला जनावर ठीक झाल्यावर कृत्रिम रेतन केलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ अनेक शेतकरी बंधूंना आपलासा वाटला असेलच. व्हिडिओ आवडलाय तर मग लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.